उभं स्थान या ठिकाणी शस्त्रपूजन होतंय आणि त्यात पुष्पांजली अर्पण होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. सेंटरचं काम झालेलं आहे. हॅलो.
जयती धर्मपालो असौ संभाजी राजा महाबल शिवपुत्र सह वीराणां भुगुडी भूत विग्रह शौर्य तेजो अपि वृद्धेय यस्य सिंह निभं वपु सदा स्मराभि राजेन्द्रं रक्षार्थं प्राणिनां सिदं खड्गधारो महावीरः शत्रुसैन्य भयंकरः सततं धर्मरक्षिणी जनरुध्यानि रञ्जयेत युद्धभूमौ स्थिरः शूर रक्तवर्ण कपालकः धैर्य सिंहासनारूढः स्मराम्येनं नृपं विभुं त्यागभक्तिपरं नित्यं सत्यनिष्ठं दयापरं संभाजी राजमर्घ्यं पुष्पैकृताञ्जलिर्भवेत्। वीरमृत्युं स्वीकार्यं धर्मरक्षितवान् नृप यस्य जीवनकथा श्रुत्वा जनो गौरवमप्राप्नुयात् न भये न क्लेशे नपि मृत्युक्षणे अपि च नृपः संहरते धैर्यं स्वात्मत्याग प्रसिद्धमान यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालोक्यते श्रुतैः तेन लोकत्रये राज्ञा संभाजीनां नमो नमः। शत्रुसैन्य विनाशाय स्वजनत्रणा हेतवे समरे प्राणिनां रक्षि समराम्यै महाबलम पुष्पांजलि प्रदाम्यासिं संभाजी राजाय भक्तितः। जयतु मरुमेखलायां जयतु स्वदीयं संभाजी महाराज की
जय।
धर्मवीराय नमः। धर्मवीराय नमः। शिवपुत्राय नमः। युद्धसिंहाय नमः। पराक्रमिणे नमः। त्यागवीराय नमः। विदुषे नमः। स्वराज्यरक्षकाय नमः। छत्रपती संभाजी राजाय नमः. जय जय धर्मवीरः, जय जय शिवपुत्रः, जय जय संभाजीराजः, जयतु स्वराज्यम, जयतु स्वराज्यम. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 नमः पार्वती पतये, हर हर महादेव. धन्यवाद.
ट्रॅकचा आवाज. हे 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 अरे दुसऱ्या अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गणीम असू दे, किती बी हुशार. आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, हा लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा होडी हो, होडी हो. अहो काय सांगता नाही. अरे मग काय गाडे हो, तो बसला हाय ना गणीम येडा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजांनी काय केलं, काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली राजाने, युगत मांडली, युगत पंताची तुफान सिद्धीच्या खेम्यात पंताची भेल शिवबसवाचा भेटाया येणार सुलूक होणार हो. शिवबसवाचा भेटाया येणार सुलूक होणार हो. हे शिवबसवाचा भेटाया येणार सुलूक होणार हो.
होरी हो होरी हो. अरे देवा, नाईक सुलूक होणार. आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव? हा हा हा, तुम्हासनी ठाव नाही असं झालंय होय नाईक? अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी राजानं काहीतरी सिद्धीची आता अरे वाटू द्या त्याला आणि राजानं त्याला कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो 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 हो. आणि म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार, हा लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हरी हो हरी हो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
भूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचं. नमः पार्वती पते, हर हर.